जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अहमदनगर यांच्या निर्देशानुसार अहमदनगर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी 100% मतदानाची भूमिका बजावावी, त्याचबरोबर मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी आणि मतदारांमध्ये जनजागृती होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या मोहिमेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने लोकशाहीचा उत्सव या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात लोकशाहीचा उत्सव उपक्रमांमध्ये सहभागी व्हावे आणि मतदार जनजागृतीबरोबरच मतदानामध्ये देखील सहभागी व्हावे असे आवाहन स्वीप समितीच्या माध्यमातून करण्यात आले. निबंध, चित्रकला, घोषवाक्य, पोस्टर्स, मतदान प्रबोधनात्मक व्हिडिओ, लघुपट निर्मिती अशा स्वरूपाच्या 6 प्रकारच्या स्पर्धा एकूण 4 गटात संपन्न होणार आहेत. या सर्व स्पर्धांसाठी 5वी ते 7वी, 8वी ते 10वी, 11वी ते पदवीधर आणि खुला असे 4 गट आहेत. विजेत्या स्पर्धकांना उत्कृष्ट पारितोषिके प्रदान केली जातील. सर्व गटांसाठी निबंध स्पर्धेचे विषय: 1. मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य. 2. लोकशाही आणि मतदानाचा हक्क. 3. चला मतदानाला. 4. मतदार राजा जागा हो. आणि 5. माझे आईवडील मतदानाला जाणारच. घोषवाक्य स्पर्धेसाठी विषय: मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. चित्रकला आणि पोस्टर स्पर्धेसाठी विषय: 1. मतदान केंद्र भारताचे शक्तिस्थान. 2. मतदार जनजागृती आणि 3. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. सहभागी होणाऱ्या स्पर्धकांनी आपल्या साहित्यावर स्वतःचे संपूर्ण नाव, पत्ता, फोन नंबर आणि गटाचा उल्लेख करून 30 एप्रिल 2024 पर्यंत जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग अहमदनगर या ठिकाणी समक्ष, पोस्टाने किंवा कुरिअरद्वारे साहित्य जमा करावे. वरीलपैकी कुठल्याही एका विषयावर व्हिडिओ आणि लघुपट निर्मिती करायची असून 9002109003 या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हिडिओ आणि लघुपट पाठवायचे आहेत असे आवाहन राहुल पाटील, उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी, अशोक कडूस, स्वीप नोडल अधिकारी तथा शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अहमदनगर, भास्कर पाटील, स्वीप नोडल अधिकारी तथा शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद अहमदनगर, स्वीप समिती सदस्य बाळासाहेब बुगे, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर, डॉक्टर अमोल बागुल, जिल्हा मतदार दूत आणि सर्व स्वीप समिती सदस्यांनी केले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.